हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारे बटाट्याचे चिप्स. तर सगळ्यांनाच बटाट्याचे चिप्स म्हटलं की खूप जास्त आवडतात आणि खायलासुद्धा ते खूप मस्त वाटतात. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे फेवरेट असे हे बटाट्याचे चिप्स आज आपण बनवणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं की सगळ्यांचे चिप्स जे आहे तर ते पांढरे शुभ्र होतात असं नाही, तर काळसर पडतात किंवा मग तळल्यानंतर लालसरसुद्धा होतात. तर आज मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण आणि टायमिंगसोबतच अगदी व्यवस्थित रेसिपी या ठिकाणी सांगितलेली आहे. तर चला तर मग आपण मस्त असे दुप्पट फुलणारे आणि खुसखुशीत लागणारे बटाट्याचे चिप्स किंवा मग वेफर्स बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर या ठिकाणी मी 2 किलो बटाटे घेतलेले आहे. तर आपल्याला चिप्ससाठी जे मोठे मोठे बटाटे असतात तर तसेच बटाटे आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. म्हणजेच मोठे बटाटे जर असले तर आपले चिप्स जे आहे तर ते सुद्धा छान असे लांब लांब होतात आणि वाळल्यानंतर सुद्धा ते छान असे त्यातल्या त्यात मोठे दिसतात. त्यामुळे आपल्याला जो बटाट्याचा जो आकार आहे तर तो मोठा पाहिजे. तर आता आपण ह्याला सोलून घेऊयात. तर या ठिकाणी सोलण्याच्या आधी मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हे नॉर्मल पाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही थंड पाणीसुद्धा घेऊ शकतात, फ्रीजमधलं नाही पण नॉर्मल जे आपलं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं तर या ठिकाणी ते आपल्याला घ्यायचं आहे. तर बटाटा जेव्हाही आपण घेतो तर तेव्हा आपल्याला अशा प्रकारचा बारीक सालीचा बटाटा घ्यायचा आहे. जाड सालीचा बटाटा नको. जाड सालीचा बटाटा जर असला तर चिप्स जे आहे तर ते चांगले होत नाही. आणि सोबतच तुम्ही जेव्हा बटाटा घेणार असाल तर तेव्हा बारीक साल आणि नख थोडंसं टोचून बघायचं आणि जर पिवळसर बटाटा असेल तर त्या बटाट्याचे चिप्स जे आहेत तर ते खूप छान असे लागतात चवीला आणि बनतातसुद्धा खूप छान. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बटाट्याचे जे साल आहे तर ते खूप जास्त बारीक आहेत आणि बटाटा जो आहे आपला तर तो पिवळसरसुद्धा आहे. तर या ठिकाणी बटाटा जो आहे तर तो सोलल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी मी जे सगळे बटाटे आहेत तर ते व्यवस्थित असे सोलून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे बटाटे मी अशा प्रकारे छान असे सोलून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी पूर्ण बटाटा बुडेल असंच आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं आहे. नाहीतर मग काय होतं, ज्या ठिकाणी आपलं पाणी नसेल तर बटाटा काळवंडतो किंवा मग असा लालसर होतो, त्यामुळे चिप्स जे आहे तर ते सुद्धा खराब होतात. तर अशा प्रकारे आता मी पाण्यामध्ये बटाटे जे आहे तर ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मी या ठिकाणी एका पातेल्यामध्ये असं पाणी घेतलेलं आहे आणि आता जे आपण चिप्स पाडणार आहोत तर ते आपण डायरेक्टली पाण्यामध्येच पाडणार आहोत, जेणेकरून बटाट्याचे जे स्लाइस आहेत किंवा मग चिप्स आपण पाडणार आहोत तर ते लालसर पडणार नाही.
तर या ठिकाणी जर तुम्हाला बटाट्याचे चिप्स जर गोल हवे असतील तर बटाटा आडवा पकडा आणि जर बटाट्याचे चिप्स जर तुम्हाला लांब हवे असतील तर बटाटा अशा प्रकारे आपल्याला उभा पकडायचा आहे. तर या ठिकाणी मी बटाटा जो आहे तर तो अशा प्रकारे उभा पकडलेला आहे आणि अशा प्रकारे मी हळूहळू करून जे आहे तर ते चिप्स पाडते आहे. तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे चिप्स पाडून घ्यायचे आहेत, मागून पुढे पुढून मागे अशा प्रकारे चिप्स जर तुम्ही पाडले तर बटाट्याचे जे चिप्स आहेत तर ते जाड किंवा मग कुठे बारीक अशा प्रकारे होतात. त्यामुळे आपल्याला परत जे आहे तर ते असं पुढे मागे न करता आपल्याला एकदा जर पुढे खिसलं तर परत आपल्याला परत पुढूनच खिसायचं आहे, म्हणजे जेणेकरून बटाट्याचे जे चिप्स आहेत तर ते एकसारखे पडतात आणि बटाट्याचे चिप्स असे जाडसर किंवा मग कुठे बारीक अशा प्रकारे पडत नाहीत. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे बटाट्याचे चिप्स जे आहे तर ते पाडून घेते आहे आणि मी तुम्हाला दाखवलं सुद्धा की कशा प्रकारे चिप्स जे आहे तर ते खालून व्यवस्थित पडतायत. तर या ठिकाणी जे आहे तर जी तुमची खिसणी वगैरे असेल तर त्यावरती काही नसतं, जर तुमचा जो तुम्ही कशा प्रकारे बटाटा खिसतायत तर यावरती सगळं असतं. तर यामुळे तुम्हाला जे आहे तर ते बटाट्याचे चिप्स अशाच प्रकारे पाडून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असे आपले जे चिप्स आहेत तर ते पडलेले आहेत खाली, बिलकुल थोडंही बारीक नाही किंवा थोडंही जाड नाही. आणि जर स्टार्टिंगला तुम्ही थोडेसे जाडसर चिप्स पाडले तर ते वाळल्यानंतर थोडेसे पातळ होतात, त्यामुळे शक्यतो अशाच साईजचे जे आहेत तर ते आपल्याला चिप्स सगळे पाडून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे मी जे आहे तर हे सगळे चिप्स पाडून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी 2 बटाट्याचे चिप्स छान अशा प्रकारे जे आहे तर ते छान पाडून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता सगळे जे चिप्स आहे तर ते एकसारखे, कुठे जाड किंवा बारीक अशा प्रकारे मुळीच नाही आहे. तर आपण मी जसं सांगितलं व्हिडिओमध्ये, जर तुम्ही तशा प्रकारे चिप्स जे आहे तर ते पाडून घेतले तर एकदम परफेक्ट होतात. तर अशा प्रकारे आपल्याला 2-2 बटाट्याचे चिप्स जे आहे तर ते करून घ्यायचे एका पातेल्यामध्ये. आणि या ठिकाणी मी परत दुसरं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये परत पाणी घेऊन आपल्याला ते चिप्स त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि परत ज्या पातेल्यामध्ये आपण चिप्स पाडणार आहोत तर त्या पातेल्यामध्ये आपल्याला दुसरं पाणी घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे मी जे आहे तर ते सगळे चिप्स पाडून घेते. तर तशाच प्रकारे मी जे आहे तर ते सगळे चिप्स या ठिकाणी पाडून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता सगळे जे चिप्स आहेत तर ते अगदी एकसारखे अशा प्रकारे आहेत आणि पूर्ण लांबसर अशा प्रकारे जे चिप्स आहेत तर ते मी पाडून घेतलेले आहेत. तर एका टपामध्ये जे आहे तर ते मी दुसरं पाणी स्वच्छ घेतलेलं आहे आणि नॉर्मल टेम्परेचरचं जर तुम्हाला शक्य असेल तर थोडंसं थंड पाणी या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला काय करायचं आहे की एका पाण्यामधून दुसऱ्या पाण्यामध्ये जे बटाट्याचे चिप्स आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत. तर असं केल्याने काय होतं की बटाट्याच्यामध्ये जे खूप जास्त स्टार्चचं प्रमाण असतं तर तो स्टार्च म्हणजे जे असं थोडंसं पांढरसर पाणी निघतं तर त्याला स्टार्च असं म्हणतात. तर स्टार्च पूर्ण निघालं, जेवढं तुम्ही जास्त पाण्यामधून धुणार किंवा मग एकदम स्वच्छ असं पाणी जोपर्यंत बटाट्याचे चिप्समधून निघत नाही तोपर्यंत आपल्याला सेम प्रोसेस 3 ते 4 वेळेस करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे आपण ज्या टपामधून मी पाण्यातून चिप्स काढते आहे तर त्यातलं जे आहे तर ते पाणी खूप जास्त असं पांढरं पांढरं या ठिकाणी तुम्हाला दिसते. तर हे पाणी जे आहे तर हे पाणी बटाट्याच्या स्टार्चमुळे अशा प्रकारे झालेलं आहे. तर सेम प्रोसेसने आपल्याला जे आहे तर ते 3 ते 4 वेळेस पूर्ण जे चिप्स आहेत तर ते छान असे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर जेवढ्या पाण्यामधून तुम्ही छान असं स्वच्छ जे चिप्स धुवून घेणार तेवढेच आपले बटाट्याचे चिप्स जे आहे तर ते छान असे पांढरे शुभ्र होतात. त्यामुळे ही प्रोसेस तुम्हाला स्किप करायची नाही आहे, एकदम व्यवस्थित छान जे चिप्स आहे तर ते धुवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सेम प्रोसेस जी आहे तर ते दुसऱ्या टपामध्ये परत पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी परत हे चिप्स टाकून घेणार आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की ही प्रोसेस आपल्याला 3 ते 4 वेळेस करायची, तर ही प्रोसेस मी आता दुसऱ्यांदा करते. तर अशाच प्रकारे जी प्रोसेस आहे तर ती मी 3 ते 4 वेळेस करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जी प्रोसेस आहे तर ती मी 3 ते 4 वेळेस करून घेतली आणि जे चिप्स जे आहे तर ते व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घेतले. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान असं स्वच्छ निथळ पाणी या ठिकाणी दिसते, म्हणजेच पांढरं जे स्टार्च जे असतं तर ते चिप्समधलं पूर्ण निघालेलं आहे आणि त्यामुळे जे आहे तर ते आपले चिप्स खूप छान असे होतील. तर या ठिकाणी आता हे चिप्स जे आहे तर ते आपल्याला जवळपास 2 तास किंवा मग तुम्ही रात्री ही जी प्रोसेस आहे तर ती करून ठेवली आणि सकाळपर्यंत हे चिप्स जरी ठेवले तरी ते छान असे कडक होतात. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट 2 तास झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही 2 तासापेक्षा जास्त जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल, एक रात्रभर जरी तुम्ही हे ठेवून दिलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे जेवढं तुम्ही जास्त वेळ ठेवणार, एक 10 ते 12 तास जरी ठेवलं तेवढे जे चिप्स आहेत तर ते छान असे कडक होतात आणि मग ते छान फुलतात. यासाठी आपल्याला अशी ही जी प्रोसेस आहे तर ती करून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी एक कढई ठेवली आणि त्या कढईमध्ये मी पूर्ण भरून पाणी ठेवलेलं आहे आणि पाणीसुद्धा छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर यामध्ये एक मोठा चमचा मी मीठ टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी जर तुमच्याकडे यापेक्षा जर मोठं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये जे आहे तर ते चिप्स उकळायला ठेवले तर ॲट ए टाईम सगळे जे चिप्स आहे तर ते उकळले जातील. तर या ठिकाणी माझ्याकडे यापेक्षा मोठं भांडं किंवा मग पातेलं नव्हतं, त्यामुळे मी 2 वेळा करून असे चिप्स जे आहे तर ते यामध्ये उकळून घेणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारच्या तुरटीचा किंवा कसलाही वापर करायचा नाही आहे, तर फक्त आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि फक्त मीठ वगैरे टाकूनसुद्धा आपले चिप्स जे आहे तर ते खूप छान असे पांढरे शुभ्र होतात. तर जेव्हा तुम्ही चिप्स टाकणार तर तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे तर ती हाय ठेवायची आणि असे थोडे थोडे करून जे आहे तर ते चिप्स आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
तर या ठिकाणी मी जे आहे तर ते अर्धे चिप्स यामध्ये टाकून घेतले आहे. तर आता आपल्याला अगदी हलक्या हाताने चिप्स जे आहे तर ते छान असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे खालीवर आपल्याला करून घ्यायचे, म्हणजे सगळे जे चिप्स जे आहे तर ते छान त्यांना वाफ येईल. तर या ठिकाणी चिप्स जे आहेत तर ते आपल्याला अशा प्रकारे जे आहे तर ते झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे चिप्स जे आहे तर त्यांना छान अशी वाफ येते. आणि परत आपल्याला हे चिप्स जे आहे तर ते जवळपास 2 ते 3 मिनिट अशा प्रकारे त्यांना छान वाफ येऊ द्यायचे. तर प्रत्येक एक एक मिनिटाला आपल्याला हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी 1 मिनिट झालेला आहे. तर आता आपण जे झाकण आहे तर ते काढून घेऊ आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. म्हणजे जे आहे तर ते चिप्स सगळ्या साईडने आपले वरचे आणि खालचे दोघी साईडला त्यांना छान अशी वाफ येईल. तर आपल्याला खूप जास्त असे जे आहे तर ते हलवायचे नाही आहे फास्ट, आपल्याला एकदम हळूहळू फिरवायचं आहे आणि नंतर परत त्याला 1 ते 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनिट छान असे जे चिप्स आहे बटाट्याचे तर ते उकळून घ्यायचे आहेत. तर आता या ठिकाणी 4 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण जे आहे तर आपले चिप्स जे आहे तर ते चेक करून बघूयात की शिजले आहेत की नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे जे आहे तर ते चिप्स चेक करून घ्यायचं आहे. म्हणजे जी चिप्स आहे तर ते अगदी लगेच असं तुटायला नको किंवा मग एकदम आपल्याला जे आहे तर ते उकळायचं वगैरे पण नाही आहे. तर अशा प्रकारे जे आहे आपल्याला चिप्स जे आहे तर ते फोल्ड करताना आपल्याला थोडंसं असं हार्ड जायला हवं, म्हणजे आपले चिप्स जे आहे तर ते एकदम परफेक्ट या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला लगेचच गॅस बंद करून आपल्याला पटापट जे चिप्स आहे तर ते काढून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते चिप्स जे आहे तर ते पूर्ण असे खूप जास्त शिजून जातात आणि मग ते आपल्याला हातामध्ये जे पूर्ण अख्खे जे चिप्स आहे तर ते येत नाही. तर अशा प्रकारे एका परातीमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये आपल्याला हे चिप्स जे आहे तर ते सगळे काढून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी सेम प्रोसेसने जे आहे तर ते दुसरेसुद्धा बॅच जी आहे चिप्सची आपली तर ती उकळायला ठेवते. तर हे चिप्स जोपर्यंत आपले उकळतील तोपर्यंत जे आधीचे चिप्स आपण उकळून घेतलेले आहे तर ते चिप्स मी वाळत टाकून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुसरी जी बॅच आहे चिप्सची तर तीसुद्धा मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे आणि आता आपण हे सुद्धा वाळत टाकून घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे जे चिप्स आहे तर ते मी अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला चिप्स जे आहे तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती किंवा मग एखादा पातळ जर कपडा तुमच्याकडे असेल तर त्यावरती आपल्याला हे सगळे चिप्स टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी 2 दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये चिप्स जे आहे तर ते छान असे वाळवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये जरी वाळायला ठेवले तरीसुद्धा चिप्स जे आहे तर ते लगेचच वाळतात.
तर चला आता आपण यांना तळून बघूयात आणि फुलतायत की नाही ते सुद्धा चेक करूयात. तर या ठिकाणी मी एक कढई ठेवली आणि तेल जे आहे तर ते आपल्याला खूप जास्त असं कडकडीत गरम करायचं नाही आहे, म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरवरती तेल जे आहे तर ते आपलं हवं, म्हणजेच जे चिप्स आहे तर ते सुद्धा छान असे तळले जातात आणि जळत वगैरे नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लगेचच जे चिप्स आहे आपले तर ते दुप्पट अगदी फुललेत. जे जे आपले वाळलेले चिप्स होते तर ते एकदम छोटे छोटे होते आणि तेलामध्ये टाकल्यानंतर त्याचं जे प्रमाण आहे तर ते अगदी दुप्पट झालं आहे. तर आता हे जे चिप्स आहे तर ते छान असे तळले गेलेले आहेत. तर आपण आता यांना काढून घेऊ. तर तशाच प्रकारे मी सेम प्रोसेसने जे आहे तर ते बाकीचे सुद्धा चिप्स तळून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे पांढरे शुभ्र आपले जे चिप्स आहेत तर ते खाण्यासाठी या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर आवडत असेल तर यावरतून तुम्ही थोडं तिखट आणि मीठ या ठिकाणी टाकू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असे परफेक्ट जे आहे तर ती जाडसर पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशा प्रकारे आपले जे चिप्स आहेत तर ते छान असे या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.